खरे, पण मी त्या भरतपुत्राच्या भाषणावर विश्वास ठेवून बसलो तर नाही. त्याविषयी आता विशेष वाटाघाट नको. आपले थोडे राहिलेले दिवस तीर्थे पाहण्यात घालून धर्मदर्शनावे हेच बरे.
नारायण नारायण.
नारद ऋषींची स्वारी येत असावी, बरंच झाले. म्हणणं म्हणा.
हा?
अरे गाणं म्हण.
नारायण मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय रमारमण हरि गोविंद रमारमण हरि गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय.
कोणतरी पुढचं पुढचं
हा? कालिंदी मत मुलिंद नाचन रत साधना मिलिंद जय जय रमारमण हरि गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय.
आता सांगावं लागणार का नारद हे? अरे वरती ये ना स्टेजवर, बॅक स्टेजवर सीट आहे म्हणून.
हे अर्जुना, आपण का बरे इथे आला आहात?
अरे पुढचं अख्खं गाणं म्हण ना.
मी- <laughs>